आई मुक्ताई माते की, आई मुक्ताई माते की, छत्रपती शिवाजी महाराज की.
नमस्कार, मी अक्षता नवले आणि माझ्या onthewaybhurrr या ब्लॉगवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. म्हणजेच ज्ञानेश्वरी फिल्म प्रोडक्शनच्या नवीन भागामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलो आहोत शिवजन्मभूमीमध्ये, म्हणजेच जुन्नर तालुक्यातील कसबे नारायणगाव या गावामध्ये. मोडी कागदपत्रांचा अभ्यास करून आपण या गावाचा इतिहास जाणून घेणार आहे. तसेच या गावातील जुनी पुरातन मंदिरे, वाडे, वीरगळ, सतीशिळा, शिलालेख, बारव, समाध्या यांचा अभ्यास करून याबद्दलची माहिती सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या शिवस्वराज्यातील हे अति महत्त्वपूर्ण गाव, तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेले गाव, किल्ले शिवनेरीच्या सावलीत वाढलेले गाव आणि तमाशाची पंढरी म्हणून ओळखले जाणारे गाव, असा हा अलौकिक इतिहास वारसा लाभलेल्या या गावाचा इतिहास आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. चला तर मग ग्रामदेवतेचे दर्शन घेऊया आणि इथं जमलेल्या या सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीत या व्हिडिओला सुरुवात करूया. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, हर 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 हर. तसेच आज आपल्या सोबत या गावचे सुपुत्र आणि या गावचे माननीय सरपंच बाबूराव पाठे हे आहेत. त्यांच्याकडूनही आपण गावाबद्दल जाणून घेऊया.
जय शिवराय. खर तर जुन्नर तालुक्यातील महत्त्वाचं असलेलं हे नारायणगाव आणि नारायणगावच्या संदर्भातला जो काही शिवकालीन इतिहास असेल किंवा त्याच्याही आधी अडीच तीन हजार वर्षापासूनचा इतिहास आहे तो आपल्या गावकऱ्यांना त्याचबरोबर सगळ्या संपूर्ण महाराष्ट्राला कळावा म्हणून केलेला हा छोटासा प्रयत्न. खरं तर आजचं नारायणगाव पाहिलं तर निश्चित स्वरूपात सुख समृद्धी आणि भरभराटीने युक्त असलेलं हे गाव, परंतु इथून मागचं गाव हे शिवकालीन कसं होतं, शिवकालात या गावाचं महत्त्व काय होतं, त्याचबरोबर नारायणगडाचा हे आपल्या छत्रपतींच्या कारभारामध्ये महत्त्वाचा वाटा कसा होता, या सगळ्यांची माहिती खरं तर द्यायचा हा प्रयत्न आहे. आणि त्या माध्यमातून केलेला हा छोटासा उपप आपल्या या सगळ्या माध्यमातून गावचा इतिहास आपल्या सर्वसामान्य लोकांपर्यंत त्याचबरोबर तरुणांपर्यंत पोहोचला पाहिजे. नारायणगाव खरं तर अडीच तीन हजार वर्षापूर्वीचा काही शिलालेख, काही लेख आपल्याला, ताम्रपट आपल्याला आढळतात आणि निश्चित स्वरूपात गावचा इतिहास किती दैदिप्यमान आहे हे खरं तर नारायणगाव विषयी कळालं तर एक आज आपण पाहतोय की जुन्नर तालुका हा पर्यटन तालुका म्हणून घोषित होतोय आणि त्यामध्ये नारायणगावचं महत्त्व हे किती आणि कसं असायला पाहिजे यासाठीचा केलेला हा प्रयत्न निश्चित स्वरूपात सगळ्या गावकऱ्यांच्या वतीने सर मी तुम्हाला मनापासूनचे धन्यवाद देखील देतो की तुम्ही हा आमचा इतिहास शोधण्यासाठी प्रयत्न केला आणि आमच्या या सगळ्या नारायणगाव ग्रामपंचायत असेल किंवा सगळ्या गावकऱ्यांच्या माध्यमातून हा इतिहास आपल्या महाराष्ट्रापर्यंत बस नवे नवे तर जगापर्यंत पोहोचण्याचा निश्चित स्वरूपात हा छोटासा प्रयत्न आहे. आपल्या सगळ्या मान्यवरांचं मी मनापासूनचं स्वागत करतो. त्याचबरोबर आज उपस्थित आपल्या या सगळ्या नारायणगावकरांचं मनापासूनचं स्वागत करतो आणि आजच्या ह्या प्रयत्नाला निश्चित स्वरूपात एक चांगला आधी अजून नारायणगाव कसं दैदिप्यमान होईल यासाठीचा हा किल्ला प्रयत्न हा सगळेजण आपण निश्चित स्वरूपात उचलून धराल. जय शिवराय.
छत्रपती शिवरायांनी स्थापन केलेल्या शिवस्वराज्यासाठी प्रत्येकाने आपापल्या परीने सर्वोत्तम योगदान दिले. अनेकांनी आपल्या येणाऱ्या पिढ्यांच्या स्वातंत्र्यासाठी हसत हसत आपल्या प्राणांची बाजी लावली. यामध्ये अनेक गावागावातील तरुण अन्यायाविरुद्ध पेटून उठले व शिवसंग्रामात सहभागी झाले. या सर्व गावांमध्ये कसबे नारायणगावचे महत्त्व हे काही वेगळेच होते. नारायणगावाने अनेक लढाया जवळून पाहिल्या व अनुभवल्या आहेत. शिवस्वराज्यासाठी अनेक सरदार शिलेदार या नारायणगावच्या मातीने दिले आहेत. थोरले महाराज शहाजीराजे भोसले यांच्या जहागिरीतील हे एक महत्वाचे गाव होते. त्याचबरोबर छत्रपती शिवरायांचा जन्म याच पवित्र भूमीत झाल्याने साहजिकच नारायणगावचे महत्त्व अधोरेखित होते. कसबे नारायणगावचा इतिहास दोन हजार वर्षांपूर्वीचा म्हणजेच सातवाहन राजसत्तेपासून पाहायला मिळतो. इसवी सन पूर्व दोनशे ते इसवी सन दोनशे तीस या चारशे तीस वर्षाच्या कालावधीत जुन्नर ही सातवाहनांची व्यापारी राजधानी होती. कल्याण ते पैठण असा व्यापारी महामार्ग होता व या महामार्गावरील नारायणगाव हे एक महत्त्वपूर्ण गाव होते. या मार्गावर तसेच नारायणगावात आजही पाण्यासाठी खोदलेल्या बारव पुष्करणी पाहायला मिळतात. सातवाहन काळात नारायणगाव परिसरावर बौद्ध धर्माचे प्राबल्य होते. इसवी सन पूर्व एकाहत्तर ते अठ्याहत्तर या थोड्या काळात शकांचे प्रभुत्व या भागावर होते. शकांच्या पाच शाखांपैकी एक शाखेचे नाव मीन होते. यावरूनच नारायणगावातील नदीला मीना हे नाव मिळाले. मीना नदीच्या दोन्ही तीरावरील खोऱ्यास मिन्नेर खोरे म्हटले जाते. नेर म्हणजे पाणी किंवा वसाहत करण्यास योग्य प्रदेश असा होतो. याच शब्दाचा अपभ्रंश होत होत पुढे नारायणगाव हे नाव या खोऱ्याला मिळाले. शकांच्या भारतात आलेल्या पाच शाखांपैकी मीन शाखेचा राजा नहपान याचा शिलालेख नारायणगावच्या पश्चिमेस मानमोडी लेण्यांमध्ये कोरलेला आहे. नहपानचा मंत्री वत्स यांनी हा शिलालेख कोरलेला आहे. मिन्नेर खोऱ्याचा उल्लेख एका ग्रीक प्रवाशाच्या Periplus of the Erythraean Sea या ग्रंथामध्ये आला आहे.
शकानंतर पुन्हा सातवाहन, सिंध, अभीर, शिलाहार व यादव या राजघराण्यांची सत्ता नारायणगाव जुन्नर या प्रदेशावर होती. सिंध घराण्याचा राजा आदित्यवर्मन याचा ताम्रपट जो इसवी सन आठशे सत्याऐंशी मध्ये तयार करण्यात आला होता. या ताम्रपटामध्ये सिंध राजवंश व नारायणगावची माहिती मिळते. दोन भागांमध्ये असलेला हा ताम्रपट आज आपल्याला भारत इतिहास संशोधन मंडळात पाहायला मिळतो. सिंध घराण्यानंतर शिलाहार वंशाची राजसत्ता या प्रदेशावर होती. नारायणगाव जुन्नर परिसरातील पारुंडे, कुकडेश्वर, खिरेश्वर ही शिवालये शिलाहार राजा नववा झंझ यांनी उभारली. पडझड झाली असली तरी सुद्धा आजही बाराशे वर्षानंतर सुद्धा ही मंदिरे दिमाखात उभी आहेत. शिलाहारानंतर आठव्या शतकात मराठी राजसत्ता यादवांचे वर्चस्व या भागावर आले. यादव काळात मंदिर स्थापत्याला सुगीचे दिवस आले. याच काळात नारायणगडावर अनेक बांधकामे झाली व त्यांचे शिलालेख या ठिकाणी पाहायला मिळतात. यादव काळातच महाराष्ट्रावर उत्तरेमधून इस्लामी आक्रमणांबरोबर धर्माच्या प्रचारार्थ व प्रसारार्थ इस्लामी धर्मगुरूही आले. म्हणजेच यादवांच्या नंतर बहमनी साम्राज्यातून पाच राजसत्ताशाह्या निर्माण झाल्या. त्यातीलच निजामशाहीचे वर्चस्व नारायणगावावर पाहायला मिळते. निजामशाहीच्या काळात नारायणगावाची भरभराट झालेली पाहायला मिळते. त्या काळात पूर्ण नारायणगावाला दगडी तटबंदी उभारण्यात आली. निजामशहाचा प्रधान मलिक अंबर याने या भागात अनेक सुधारात्मक कामे केल्याचे पाहायला मिळते. या तटबंदीला पूर्व व पश्चिम दिशेला प्रवेशद्वार ठेवण्यात आली. ती तटबंदी आज उद्ध्वस्त झाली असली तरी प्रवेशद्वार मात्र आजही थाटामाटात उभी आहेत. एकेकाळच्या नारायण गावाला असणाऱ्या वैभवाची साक्ष देणारे हे अवशेष जपले गेले पाहिजे. नारायणगावच्या पश्चिम दिशेला मीना नदीवर याच काळात शेती व पिण्याच्या पाण्यासाठी धरण बांधण्यात आले. आजही फारसी लिपीतील शिलालेख या ठिकाणी पाहायला मिळतो. बांधकाम शास्त्राचा उत्कृष्ट नमुना असलेले हे धरण आजही नारायणगावकरांची तहान भागवत आहे. नंतरच्या काळात पुराच्या पाण्यामुळे धरणाच्या भिंतींची नासधूस झाली. या धरणाच्या दुरुस्तीचे काम बडोदेकर श्री बलवंतराव बिन भवानराव धायबोर यांनी स्वखर्चाने केले. त्या बदल्यात सरकारातून सव्वा चाहूर साडेसात बिघे जमीन देण्यात आली. श्री शके सोळाशे एकतीस विरोधी नाम संवत्सर पौष वद्य एक गुरुवार रोजी नारायणगावचे मोकदम व महाजन व सेटे माळी आणि मेहत्रिया यांच्या समोर हे इनामपत्र देण्यात आले. धरणाच्या भिंतीवर याबाबतचा एक शिलालेख लावलेला आहे.
त्या शिलालेखाप्रमाणे शालिवाहन शकातील सतराशे सातव्या वर्षी विश्वावसुनाम संवत्सरातील ज्येष्ठ शुद्ध द्वितीया या दिवशी गुरुवारी त्रिंबक हरियाणे रामासारखे गुणांचा निधी असलेले शाहूराजे आणि मुख्य प्रधान नारायणराव पेशवे यांच्या चिरंजीवाच्या म्हणजे सवाई माधवराव पेशव्यांच्या कारकिर्दीत हे धरण दुरुस्त केले. अशा आशयाचा शिलालेख या धरणाच्या भिंतीवर पाहायला मिळतो. या वतनपत्रामध्ये नारायणगावातील काही थळकऱ्यांची नावे पाहायला मिळतात. कालोजी पाटील मोगदम मौजे पिंपळगाव, त्रिंबकजी पाटील बिन भिवजी पाटील मोगदम मौजे आर्वी, शिवाजी नरहेर जोशी कुलकर्णी मौजे मजकूर, केशव महादेव ज्योतिषी कसबे मजकूर, जोमाजी बिन पूजाजी सुतार, पूजाजी माळी फुलसुंदर, जान माळी बिन लक्ष्मी माळी थलवाई खोल्ले, दादा बिन मावजी परीट, कृष्णाजी बिन हरी नावी, विटोजी माळी बिन शेटी माळी भुजबळ थलवाई थळ निबर, वैजू बिन गोपाळा गुरव, खंडू बिन यमाजी लोहार, येसू बिन दादू चांभार आणि पूजाजी माळी राऊत सुंदरफ थळ. इसवी सन चौदाशे ब्याऐंशी ते त्र्याऐंशी मध्ये बहमनी शासक मलिक मोहम्मद बहरी निजामशाह याने नारायणगाव जुन्नर परिसरावर हल्ला केला. इसवी सन सोळाशे पाच पासून पुणे प्रांताचा ताबा मालोजी राजे भोसले यांच्याकडे होता. त्यानंतर वारस हक्काने हा प्रांत व त्यातील परगण्याची मालकी शहाजी राजे भोसले यांच्याकडे आली. शहाजी राजांनी अनेक शाह्यांमध्ये नोकरी केली, परंतु पुणे, सुपे, चाकण, इंदापूर बरोबरच जुन्नर या भागाचा ताबा सोडला नाही. त्यानंतर इसवी सन सोळाशे छत्तीस मध्ये मोगल बादशहा शहाजहान याची नजर जुन्नर नारायणगाव या भागावर पडली. खान जमान खान हा मोगली सरदार नेतृत्व करत होता. अखेरीस मोगली फौजेसमोर आपला निभाव लागणार नाही अशी खात्री पटल्याने शहाजी राजांनी नारायणगाव जुन्नर परिसर किल्ल्यांसह मोगलांना देऊन टाकला. त्याच दरम्यान मुघली आक्रमणांना व इतर शाह्यांच्या धार्मिक आक्रमणाला येथील प्रजा कंटाळून हतबल झाली होती. त्यावेळी धर्मग्रंथ गीतेतील श्लोकाप्रमाणे ज्या ज्या वेळी धर्मावर संकट येईल व धर्मावर अधर्माचे पारडे जड होईल त्या त्यावेळी दुष्कर्म करणाऱ्यांचा नायनाट करण्यासाठी व धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी मी अवतरित होईल. हेच त्रिकाल सत्य त्याच वेळी किल्ले शिवनेरीवर बालशिवबांच्या रूपाने जन्म घेत होते. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस या शुभदिनी हीच नारायणगाव जुन्नरची भूमी बालशिवबांच्या जन्माने इतिहासाच्या पानावर अजरामर झाली.
याच काळात कसबे म्हणून नारायणगावची भरभराट होत होती. बाजार बसविला गेला. यासाठी सेठी महाजन यांनी या ठिकाणी आपापली दुकाने थाटून नारायणगावाला बाजारपेठेचे स्वरूप प्राप्त करून दिले. त्यामुळे नारायणगावाचा विस्तार होण्यास सुरुवात झाली. शिवशाहीच्या सुरुवातीच्या कालखंडात कसबे नारायणगावची व्यापारी केंद्र म्हणून भरभराट परमोच्च स्थानावर होती. कसब्याचे स्वरूप व भक्कम तटबंदी असलेला भुईकोट किल्ला यामुळे व्यापाऱ्यांसाठी सुरक्षित व्यापारी केंद्र म्हणून प्रसिद्ध होत होते. त्या काळी अनेक उद्योगधंद्यांची भरभराट आपल्याला कसबे नारायणगावात झाल्याची पाहायला मिळते. यामध्ये प्रामुख्याने सुगंधी द्रव्याचा व्यापार, विणकाम कापडाचा व्यापार, भांडी बनविण्याचा उद्योग अशा प्रकारे अनेक उद्योग नारायणगावात आले. रंगाऱ्यांचा उद्योग. एकेकाळी नारायणगावला रंगाऱ्यांचे नारायणगाव म्हणून सुद्धा ओळखले जात असे. या ठिकाणी चिंचोके व मेंढीच्या लोकरीपासून जीन बनवत होते. जीन म्हणजे घोडदळामध्ये घोड्यावर बसण्यासाठी वापरले जाणारे कापड. त्याचप्रमाणे जीन दैनंदिन वापरात सुद्धा वापरली जाई. मेंढीच्या लोकरीवर चिंचोक्याचे पाणी शिपडून व नंतर पिंजून जीन तयार केली जाई. मराठेशाहीतील घोडदळासाठी लागणारी जीन व पेशवे दरबारातील लागणारी जीन नारायणगावातून पुरवली जाई. ही नोंद नानासाहेब पेशव्यांच्या रोजनिशीत आहे. मोडी कागदपत्रांमध्ये नारायणगावाबद्दलचे अनेक उल्लेख महत्त्वपूर्ण घटनांमध्ये आढळून येतात. यातील सर्वात जुन्या कागदपत्रातील उल्लेखाप्रमाणे मालोजीराजे भोसले यांच्यानंतर वारसा हक्क मिळालेले शहाजीराजे भोसले यांनी कसबे नारायणगावातील जनतेचे धार्मिक कार्य करण्यासाठी त्रिंबक भट व नीलकंठ भट यांना इनाम दिल्याची नोंद आढळते. दिनांक तेरा सप्टेंबर सोळाशे एकोणतीस या दिवशी हे इनामपत्र दिले आहे. या पत्रातील उल्लेखाप्रमाणे अज महाल खोत तालुका जुन्नर व बाजे महाल त्रिंबक भट बिन निळकंठ भट सो यांस धर्मदायबद्दल कसबे नारायणगाव रुके एक चालले आहे तैसे चालवावे असा मजकूर या पत्रामध्ये आढळतो. इसवी सन सोळाशे छत्तीस मध्ये निजामशहा व मोगल यांच्यात झालेल्या तहानुसार कसबे नारायणगाव व जुन्नर प्रांत मोगलांच्याकडे गेला. त्यानंतर बराच काळ हा प्रदेश मोगलांच्याकडे राहिला. तो शेवटी छत्रपती राजाराम महाराजांच्या काळात म्हणजेच इसवी सन सोळाशे अठ्ठ्याण्णव मध्ये हा परिसर शिवशाहीच्या छताखाली आला. कसबे नारायणगावची पाटीलकी अगदी सुरुवातीपासून ढेरे घराण्याकडे असल्याचे पाहायला मिळते व मराठेशाहीच्या उत्तर काळात वारुळे घराण्याकडे अर्धी पाटीलकी असल्याचे पाहायला मिळते. इसवी सन सोळाशे अठ्ठ्याण्णव मध्ये छत्रपती राजाराम महाराजांनी कसबे नारायणगावची सर पाटीलकी खंडोजी येसाजी दाभाडे यांस दिल्याची नोंद मोडी कागदपत्रात आढळते. त्याचबरोबर कसबे नारायणगावचा आर्थिक हिशोब ठेवण्याची जबाबदारी धनाजी जाधव यांच्याकडे दिली.
यानंतरचा कसबे नारायणगावचा मोडी कागदपत्रांमधील उल्लेख हा पाच जून सतराशे आठ सालचा आहे. छत्रपती शाहू महाराज व मोगल बादशहा यांच्यात झालेल्या करारानुसार नारायणगड व कसबे नारायणगाव यांच्या आसपासचा प्रदेश छत्रपती शाहू महाराजांना सरंजाम म्हणून देण्यात आला होता. म्हणजेच नारायणगड व कसबे नारायणगावच्या आसपासच्या परिसरातील एकूण उत्पन्नापैकीचा काही भाग हा छत्रपती शाहूंच्या लष्करी खर्चासाठी वापरला जाईल. छत्रपती शाहू महाराजांना मुघलांनी ज्या सनदा दिल्या होत्या त्याप्रमाणे जुन्नर महालातील चौदा गावे देण्याचे मोघलांनी मान्य केले होते. त्यामधील कसबे नारायणगाव हे एक महत्त्वपूर्ण गाव होते. छत्रपती शाहू महाराजांनी कारभार हातात घेतल्यानंतर कसबे नारायणगाव परिसरामध्ये प्रशासकीय कामाची घडी व्यवस्थित बसविण्यासाठी धनाजी जाधव व पेशवे बाळाजी विश्वनाथ यांना पाठवले होते. बाळाजी विश्वनाथ यांच्या निधनानंतर पेशवा झालेल्या थोरल्या बाजीरावास नारायणगाव इनाम दिले होते. या मोडी कागदपत्रातील मजकूर असा आहे की राजश्री बाजीराव बल्लाळ, राजश्री बाळाजी विश्वनाथ मुख्य प्रधान यांचे पुत्र राजश्री बाळाजी विश्वनाथ मृत्यू पावले. याकरिता त्यांचे पुत्र राव मशारनिले यांजवरी स्वामी कृपाळू होऊन पेशवाईचा धंदा सांगितला. छह वीस जमादिलाखर बी तपशील तैनात सालिना होनू पातशाही तेरा हजार. यावेळी पहिल्या बाजीरावास छत्रपती शाहूंनी काही गावांचा सरंजाम दिला होता. त्यामध्ये कसबे नारायणगाव हे महत्वाचे गाव होते. यानंतरच्या काळात मराठेशाहीच्या सातारा व करवीर या दोन गाद्यांच्या भांडणाचा निजामाने फायदा घेतल्याच्या नोंदी आढळतात. निजामाने कसबे नारायणगाव, नारायणगड, उदापूर, ओतूर या गावांवर आक्रमण करून गावांची अक्षरशः राखरांगोळी केली. कसबे नारायणगाव अगदी सुरुवातीपासून आर्थिकदृष्ट्या सक्षम होते. इसवी सन सतराशे त्रेसष्ट मध्ये म्हणजेच थोरले माधवराव पेशवे यांच्या काळात या गावचा महसूल दहा हजार आठशे रुपये इतका होता. आर्थिकदृष्ट्या सक्षम असण्याचे कारण म्हणजे येथील सुपीक जमीन व उद्योगधंदे. त्यामुळे या परिसरावर वारंवार मोघलांनी व दक्षिणेतील शाह्यांनी अतिक्रमणे केल्याचे पाहायला मिळते. नानासाहेब पेशव्यांचा मुक्काम कुकडी नदीकाठी होता. त्यावेळी निजामांच्या फौजेने त्यांच्या तळावर हल्ला करून पेशव्यांची पूजेची भांडी व देव पळवल्याची घटना नारायणगावामध्ये घडल्याची नोंद मोडी कागदपत्रांमध्ये आढळते.
मोडी कागदपत्रांमध्ये कसबे नारायण गावातील काही महत्त्वाच्या देवस्थानांच्या नोंदी आढळतात. यामध्ये श्री मार्तंड देवस्थानाबद्दल एक महत्त्वपूर्ण उल्लेख सापडतो. सदर इनामाचे वहिवाटदार चिमा वलद धोंडी कोल्हे आहेत. हे इनाम त्यांच्याकडे वंश परंपरेने आल्याचे पाहायला मिळते. सुहूर सन बाराशे अडतीस मध्ये एक बिघा जमीन श्री मार्तंड देवाच्या तेल, धूप व नैवेद्य यासाठी मिळालेली आहे. त्याचबरोबर श्री विष्णू मंदिराबाबतही काही उल्लेख आढळतात. या इनामाचे वहिवाटदार शिवराम पांडुरंग कुलकर्णी होते. श्री विष्णू मंदिरास दीड बिघा जमीन इनाम चालत आले आहे. तसेच कसबे नारायण गावातील दर्ग्याला सुद्धा इनाम मिळाले होते. मूळ इनामपत्र हे फारसीत आहे. मोगली बादशहाकडून मिळालेले हे इनाम सुहूर सन सहा सन एक हजार चौऱ्याहत्तर मध्ये मिळाले होते. पन्नास बिघे जमीन इनाम मिळाल्याचे हे वतनपत्र आहे. त्यानंतर श्री भागेश्वर महादेव या पुरातन मंदिराचे वतनपत्र आहे. या वतनाचे सन अठराशे तेवीस मध्ये वहिवाटदार गणू वलद जीवा वारुळे होते. सदर वतनपत्रानुसार वारुळे यांना बारा बिघे जमीन श्री भागेश्वर महादेवाची पूजा झाडलोट यासाठी देण्यात आली होती. कसबे नारायणगाव स्वातंत्र्य काळापासून तमाशा पंढरी म्हणून नावारूपाला आले. स्वर्गीय विठाबाई नारायणगावकर यांच्यापासून सुरू झालेली तमाशाची परंपरा आजही अखंडितपणे चालू आहे. महाराष्ट्राला लाभलेला सांस्कृतिक वारसा या तमाशाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने जपला गेला आहे. वडिलांनी चालू केलेल्या तमाशाला खऱ्या अर्थाने जिवंत केले ते विठाबाईंनी. अशा या तमाशा सम्राज्ञी राष्ट्रपती पदक विजेत्या विठाबाईंना आमचा मानाचा मुजरा. कसबे नारायणगावला खूपच मोठा इतिहास लाभलेला आहे. हाच इतिहास ज्वलंत ठेवण्याचे व त्यामधून प्रेरणा घेण्याचे काम नारायणगावकरांनी केले आहे. नारायणगावचे माजी सरपंच बाबू भाऊ उर्फ योगेश पाटे हे शूरवीरांचा लाभलेला वारसा आज तितक्याच जिद्दीने पुढे घेऊन जाण्याचे काम करत आहेत. नारायणगावला सर्वच आघाड्यांवर अग्रेसर बनवायची ही त्यांची जिद्द आजच्या युवकांसाठी प्रेरणादायी नक्कीच आहे. त्यांच्या कार्यासाठी आमच्याकडून हार्दिक शुभेच्छा. तसेच नारायणगावच्या सरपंच डॉक्टर शुभदा वावळ यांचेही विशेष आभार आणि नारायणगाव महाविद्यालयाचे प्राचार्य माननीय डॉक्टर लहू गायकवाड सरांचेही विशेष आभार. अशा या सर्वांग सुंदर व निसर्गरम्य नारायणगावाला आपणही नक्की भेट द्या. कसबे नारायणगावचे सुपुत्र, कार्यधुरंधर, भारतीय जनता पार्टी पक्षाचे तालुकाध्यक्ष माननीय श्री संतोष नाना खैरे यांच्या बहुमोल योगदानातूनच नारायणगावामध्ये अनेक विकासांच्या कामांची पायाभरणी झाली. नारायणगावच्या विकासातील मोलाचा वाटा असणाऱ्या संतोष नानांच्या पुढील राजकीय वाटचालीसाठी आमच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी डॉक्टर शुभदा पंकज वाव्हळ, लोकनियुक्त प्रथम लोकनियुक्त सरपंच नारायणगाव. खरं तर आज या आपण बघितलं डिजिटलायझेशनचा जमाना आहे आणि ज्ञानेश्वरी फिल्म प्रोडक्शन यांच्या मार्फत जी नारायणगाववर डॉक्युमेंटरी सादरीकरण होत आहे ते खरोखर नारायणगावकरांसाठी एक पर्वणीच असणार आहे. कारण आपणा सर्वांना माहीत आहे नारायणगावचा इतिहास काय आहे, कसा आहे, पुरातन गाव आहे, पारंपरिक गाव आहे. परंतु आपल्याला मोबाईलवर दिसणं किंवा त्याचं एक स्वरूप किंवा एक सुंदर प्रतिमा आपल्याला दिसणार आहे, त्यासाठी आपण त्या ज्ञानेश्वरी फिल्म प्रोडक्शनचे खरं तर प्रथमतः मनापासून धन्यवाद देते. आणि नारायणगाव नारायणगावला लाभलेला इतिहास म्हणजे नारायणगावमध्ये असणारी पारंपरिकता म्हणजे शिवजन्मभूमी तर आहेच, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुण्यभूमीमध्ये आम्ही सर्व राहत आहोत आणि या ठिकाणी वाच वास्तव्य करण्यास आम्हाला मिळते हे खरं तर आमचं भाग्य आहे. आणि त्याचप्रमाणे ह्या ह्या ज्या वास्तूमध्ये आपण उभे आहोत ते म्हणजे शिव पूर्ववेस आमची नारायणगावची, त्यासाठी सुद्धा आपले माजी लोकनियुक्त सरपंच आदरणीय बाबूभाऊ पाटे यांचे देखील मनापासून आभार, कारण त्यांच्या संकल्पनेतूनच ही सुंदर प्रतिमा या ठिकाणी स्थापित झालेली आहे. आणि पुढील आपल्या या सगळ्या प्रवासासाठी मी शुभेच्छा देते, थांबते. धन्यवाद. जय शिवराय.